जय नरहरी. येत्या आठ फेब्रुवारीला आपल्या नागपूर शहरात झाडे सोनार समाज भवन संतोषी माता मंदिर इतवारी येथे सोनार समाजाच्या आग्रहास्तव, कारण आपल्या विदर्भामध्ये चंद्रपूर आणि यवतमाळला मागे काही दिवसा अगोदर वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन केले होते. त्या यशस्वी आयोजनानंतर आजूबाजूला किंवा नागपूर शहरात कुठेही अनेक मागच्या अनेक वर्षापासून वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन झाले नव्हते. त्यामुळे माझा स्वर्णकार समाज वर वधू मंच, त्याचप्रमाणे राजेशजी खरवडे यांच्या भारतीय सोनार वर वधू समूह, आम्ही जे दोघेही वर वधू परिचय समूह चालवतो, आमच्याकडे पाच ते सहा हजाराच्या वर मुलामुलींचा डाटा आहे. मात्र या अनेक पालकांची अशी समस्या होती आणि त्यांची अशी मागणी होती की नागपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन झालेले नाही, तरी आपण आयोजन करावे. आणि म्हणूनच झाडे सोनार समाजतर्फे नागपूर शहरात सर्व पोट शाखेच्या सोनार समाजासाठी संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या पर्वावर नागपूर शहरात वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या परिचय मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त मुलींच्या पालकांनी आपल्या नावाची नोंदणी करावी अशी अपेक्षा असते. मात्र पहिल्यांदाच आम्ही स्वतः राजेशजी आणि मी वर वधू परिचय समूह चालवत असल्यामुळे आणि आमच्या माध्यमातून आजपर्यंत अडीच ते तीन हजार मुला मुलींचे विवाह जुळले. आमचे मुला मुलींच्या पालकांशी परस्पर असे संबंध असल्याने अनेक मुलींच्या पालकांची अशी इच्छा आहे की तुम्ही वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करावे. मी आपणास हमी देतो की ह्या परिचय मेळाव्यामध्ये उच्च शिक्षित पासून तर कमी शिकलेल्या विधवा, घटस्फोटित मुली ह्या स्वतः जास्तीत जास्त संख्येने या परिचय मेळाव्याला उपस्थित राहतील. कारण बऱ्याच दिवसापासून नागपूर शहरामध्ये असा परिचय मेळावा कधीच झाला नव्हता. हा पहिला मेळावा असेल की या परिचय मेळाव्यामध्ये आम्ही आज तारीख घोषित केली आणि तारीख घोषित करण्याच्या अगोदरच आम्ही जेव्हा समाज बांधवांशी चर्चा केली त्याच्या अगोदरच अनेक मुलींच्या पालकांनी आपल्या नावाची नोंदणी सुद्धा केलेली आहे. आठ फेब्रुवारीला कार्यक्रम राहील. त्या दिवशी सकाळी चहा व नाश्त्यांची सगळ्या मुला मुलींच्या पालकांसाठी, कार्यकर्त्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था केली जाणार आहे.
आणि सायंकाळी म्हणजे दुपारी सगळ्यांना भरपोट असं भोजनाची व्यवस्था केली जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही दरवेळेस लोकांना सांगतो की बा वर वधू परिचय मेळाव्यामध्ये सुरुवातीचे दोन तीन तास हे भाषणबाजीत आणि स्वागत सत्कारात जातात, पण मी आपणास हमी देतो की यावेळेस नागपूरमध्ये जो वर वधू परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, या वर वधू परिचय मेळाव्यामध्ये भाषणबाजी किंवा स्वागत सत्कार कुठेही न ठेवता कार्यक्रम दहा वाजतापासून जो सुरू होईल त्यामध्ये सर्वप्रथम संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पूजन केले जाईल आणि अध्यक्षीय व दोन प्रमुख पाहुण्यांच्या सत्कारानंतर सरळ परिचय मेळाव्याला सुरुवात होईल. तेव्हा मी महाराष्ट्रातील तसेच गुजरात, छत्तीसगड या भागातील जे मराठी सोनार किंवा हिंदी भाषी सोनार आहेत त्यांना विनंती करतो की आजच आपण या वर वधू परिचय मेळाव्यासाठी आपली नोंदणी करावी. नोंदणी करण्याची प्रक्रिया सुद्धा मी तुम्हाला सांगतो. नोंदणी करताना नोंदणी फीस ही दोनशे रुपये ठेवलेली असून ती राजेशजी खरवडे आमच्या संस्थे माध्यमात संस्थेच्या माध्यमातून आम्ही एक किंवा दोन नावं देऊ, फक्त त्यांच्याचकडे नावाची नोंदणी करायची. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी नोंदणी कराल, कधी कधी होते काय की आपण पहिली नोंदणी करणारा वर वधू परिचय मेळाव्यात त्याचं नाव शेवटी दिलं जाते, पण यावेळेस आपण सिस्टमॅटिक असं केलं आहे की ज्याची पहिले नोंदणी होईल त्यांना अनुक्रमांक दिलं जाईल, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. म्हणून तुम्ही जेवढ्या लवकर नोंदणी कराल तेवढ्या लवकर तुमचा परिचय दिला जाईल. तेव्हा नंबरनुसार तुमचा तेवढ्या लवकर तुमचा परिचय मेळाव्यात नंबर येईल. परिचय मेळाव्यामध्ये गोंधळ होऊ नये म्हणून आम्ही तीन स्क्रीन लावलेल्या आहेत. तीन स्क्रीन आहेत, त्या तीन स्क्रीन समोर मुला मुलींचे पालक स्क्रीन समोर बसून तुम्हाला जे पण मुलगी आणि मुलगा पसंत येईल त्याचं तुम्हाला संपर्क नंबर लिहिता येईल आणि संपर्क लिहिल्यानंतर तुम्हाला त्वरित त्या मुलीचे किंवा मुलाचे पालकासोबत बोलून संपर्क करायचे असेल तशी एका वेगळ्या रूममध्ये आम्ही व्यवस्था सुद्धा केलेली आहे. तेव्हा पहिल्यांदा असा हा डिजिटल मेळावा आम्ही आयोजित करणार आहोत. यामध्ये उच्च शिक्षित वर्ग जो आहे, उच्च शिक्षित म्हणजे इंजिनियर, ग्रॅज्युएटच्या वर इंजिनियर झालेले मुलं, त्याच्यानंतर ग्रॅज्युएट ते दहावी बारावी पर्यंतच्या मुलांचे, त्याच्यानंतर विधवा व विधूर महिलांचा, मुलांचा, असे तीन ग्रुपमध्ये आपण त्यांचा परिचय करून देणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे की उच्च शिक्षित मुला मुलींसाठी जे मुला मुलींचे पालक येणार आहेत तेवढ्या वेळात ते आपल्या उच्च शिक्षित मुला मुलींच्या पालकांसाठी निवड करतील. मध्यम जे मुलं असतात त्या मुला मुलींच्या पालकांसाठी आपण असा एक वेळ देणार आहोत. त्या वेळात मध्यम मुला मुलींचे जे पालक आहेत ते बसून आपल्या मध्यम बारावी ग्रॅज्युएट आणि व्यवसाय करणारे, नोकरी करणारे त्यांच्यासाठी निवड करतील आणि विधवा ज्या विधूर विधवा घटस्फोटित आहेत त्यांच्यासाठी आपण तीन टप्प्यात अशी व्यवस्था केल्याने तुम्हाला कोणालाही त्रास होणार नाही, कोणालाही कुठली अडचण होणार नाही. तुम्ही अनेक वर वधू परिचय मेळाव्यात गेलो, मात्र ते स्वागत सत्कार भाषणबाजी आणि जेव्हा मुला मुलींचे वेळ परिचय देण्याची वेळ येते तेव्हा कोणीच बसले नसतात. मात्र ह्या वेळेस आम्हाला स्वतः अनुभव आहे, कारण राजेशजी सुद्धा वर वधू परिचय ग्रुप चालवतात, मी सुद्धा चालवतो आणि आम्ही अनेक ठिकाणी असा गोंधळ पाहिलेला आहे. मात्र यावेळेस असा कुठलाच गोंधळ होणार नाही आणि आम्ही हमीनं सांगतो दोघेही की यावेळेस तुमच्या मुला मुलींचे विवाह नक्की इथे जुळवून आणण्याचा प्रयत्न केला जाईल. तेव्हा तसेच महत्त्वाचं म्हणजे ह्या वर वधू परिचय मेळाव्याचा नोंदणी शुल्क दोनशे रुपये आहे. तेव्हा नोंदणी शुल्क आपण लगेच भरून आपल्या मुला मुलींचे नाव नोंदणी करावी ही विनंती. आणि हा वर वधू परिचय मेळावा सर्व शाखेच्या झाडे, पांचाळ, वैश्य, माळवी, दैवज्ञ जेवढ्याही आपल्या सोनार समाजाच्या शाखा आहे त्या सर्व शाखेंच्या मुलामुलींसाठी आहे. आपण कृपया आजच आपल्या मुलामुलींच्या नावाची नोंदणी करावी. हा कार्यक्रम ज्या ठिकाणी आयोजित केलेला आहे तो का भवन चार हजार स्क्वेअर फुटाचा भवन आहे. इथे तीन असे माडे आहेत, इथे सगळ्या मुलामुलींच्या पालकांची मुलींची व्यवस्था केली जाणार आहे. तेव्हा परत एकदा मी झाडे स्वर्णकार सेवा समाजतर्फे सोनार वर वधू समूहाच्या माध्यमातून राजेशजी खरवडे यांच्या मार्फत तसेच मी स्वतः दिनेश येवले स्वर्णकार समाज वर वधू मंच व स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ता सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने नागपूर शहरामध्ये आठ फेब्रुवारीला नक्की आपल्या मुलामुलींना घेऊन यावे. धन्यवाद. जय नरहरी.